यार लेच गरीब घरात जन्म झाला वाटतं. याच्याकडे डायपर आणायला बी पैसे नाहीये, म्हणून बाळा ते गुंडाळून दिले माझ्या ढुंगाले, ते बी म्हाताऱ्याच्या खराब लुगड्याचे. देवा, टाटा अंबानीच्या घरात तरी जन्म द्यायचा असता रे.
गोट्या, काय करू राहिला?
बाळा, हे पाय, डाडी आली तुझ्या डाडी.
चालून दाखव मला चालून.
अरे नाही चालता येत मला अजून, कशाला बळजबरी करू राहिले?
गेली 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 गेली.
पागल कर तुम्ही सगळे. जे आलं ते गिली गिली गेली आलेले, गिली गिली गेली आलेले. लय राग आहे तुम्हाला अशा लोकांचा, पण लहान पडलो म्हणून काही करता येत नाही. काही आणाव त्याला इकडं, काळा टिपका लावते त्याच्या गालावर, मग नजर होणार नाही त्याला कोणाची. अव माय, मला कुठे नजर उरायली? इतकं चांगला दिसतो का मी? तुमच्या दोघांच्या खराब तोंडाची बेरीज करून वळली मी. चला, याला जसं झोपू घालते. हा, हे पटलं बुवा आपल्याला, कवाची झोप याले. यग यग गाई बा झोपी जाई. अय गोट्या, झोपला का?